नमस्कार, मी शामराव mokashi. हे जरा पत्र वाचूया आपण. जरा काय आहे, आपल्यासारख्या मंत्रालयात तक्रारी होत्या की बेकायदेशीरपणेच परमिट वाटप आहे आणि शासन न्यायालयाच्या आळाला दडून ही परमिट वाटतात. तर आता UP, Bihar, झारखंडवरनं जी लायसन आहेत ना, ते इथं मुंबई, ठाण्यात ह्या ठिकाणी ट्रान्सफर करतात आणि मुंबई शहरातले खोटे दाखले देऊन परमिट काढली जातात, बिल्ले बी काढले जातात. त्याला भाषेचं ज्ञान नाही किंवा काहीसुद्धा नाही आणि मग ही बिंदासपैकी हे करतात. तर राज्यभर शासनानं आदेश दिलेले होते, अशी परमिट देऊ नका, चौकशी करा. आता आपल्याला सगळ्यांनी पत्र पाठवले, असं काही नाही. हे बघा, अंधेरी RTOचं पत्र आहे, त्यांनी पाठवलं आहे. ते काय म्हणतात माहिती आहे का? UP, Bihar परराज्यातील लायसन महाराष्ट्रात ट्रान्सफर करून 15 वर्षाचे मुंबई शहरातील वास्तव्याचे दाखले बनवून रिक्षा टॅक्सीचे बिल्ले परमिट तात्काळ यांची चौकशी करा. आणि हे मग हे आपलं पत्र होतं आणि मग आयुक्तांनी तसं पत्र दिलेलं होतं त्यांना. तर ह्यांचं असं कसं झालं आहे माहिती आहे का? हे सांगतायत RTOवाले, पण इथं सगळे UP, Bihar, झारखंडचे लायसन, ज्याला मराठी बोलता येत नाही त्यालाच बिल्ला दिला जातो. आणि मग सगळ्याच RTO होत ना, दहिसरमध्ये तर रेकॉर्ड ब्रेकच चालतं, हे काहीच बघितलं जात नाही. आणि दाखले मात्र 15 वर्षाचे वास्तव्याचे आहेत ना, ते मुंबई शहरातील तहसीलदार कार्यालयातून आणले जातात. आणि मग ह्यांचा पत्ता कुठला असतो माहिती आहे का? आता खोटा दाखला, बनावट पत्ता, त्या दाखल्यावरती स्पष्ट लिहिलेलं असतं, तालुका मुंबई शहर, जिल्हा मुंबई शहर. आणि मग चाळीतलं नाव कसं असतं? IC colony, तबेल्याचा पत्ता. आणि तिथं बोरिवली, दहिसर, कांदरपाडा, काजूपाडा, गोरेगाव असं काहीही नसतं. आता बोरिवलीला तहसील कार्यालय आहे, तिथनं आणतात का? गोरेगाववरून आणतात का? नाही. तर हा लोचा RTO अधिकाऱ्यांच्यामध्ये मोठा चाललेला आहे. आणि हे सांगतात सगळे RTOवाले सांगतात, सगळ्यांनी पत्र दिले ती इथं आम्ही सगळे पेपर व्यवस्थित तपासून देतो. पण एवढे परमिटही निघतात आता की बाहेरच्या परराज्यातील लोकांच्या त्यांना धड इथं बिल्ला मारताना मौखिक परीक्षा RTOवाल्यांनी घ्यावी लागते, 10-15 प्रश्न विचारावे लागतात. कुठलं सुद्धा त्या दहिसर RTOमध्ये विचारतच नाहीत बघा, काहीसुद्धा विचारायचं नाही. धनाधन 2-2.5 हजार रुपये घ्यायचं आणि धपकन परमिट द्यायचं. फक्त त्याच्याकडे नुसतं आधार कार्ड आणि पॅन कार्ड, बस. ह्याच्या पलीकडे काहीसुद्धा नाही. UP बिहारचं लायसन त्यांनी ही केलेलं असतं इथं आणि अशी ही परमिट दिले जातात. हे घोटाळेबाज RTO अधिकारी आहे तो. आणि सगळे RTOनी पत्र पाठवलेत, आम्ही तपासून देतो, आम्ही अशा लोकांचे लायसन, UPचं लायसन असेल, परराज्यातलं लायसन असेल तर त्याला आम्ही देत नाही. हे स्पष्ट आणखीन लिखित बी देत आहेत बघा हे. पण लोचा ह्यांना काय आहे, दररोजची जेवढी परमिट निघतात ना त्याला धड मराठी बी बोलता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, परमिट काढून देणारी बी कोण आहे तो?
ही गुरु लोक, त्यांचं तर RTOमध्ये लय भरणा झाला आहे, कायदं माहीत नाही, काही नाही. त्या गुरुलाच हे मराठी बोलता येत नाही. तो बराबर पान खाते आणि फाप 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 करून आपलं हे चाललेलं असतं सगळं. म्हणजे इथं मोठा परमिटचा झोल चाललेला असतोय. तर आता प्रत्येकानं RTO कार्यालयात गेलं ना, बिंदासपैकी व्हिडिओ करायचं, पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आणि RTO हे स्पष्ट म्हणतात बघा, बघा हे पत्र आहे बघा, हे सगळ्यांनी पत्र दिले आहेत, असं काही नाही, सगळे RTOचे आलेले आहेत. आम्ही तपासून देतो असतो, असल्या UP बिहारच्या लायसनवाल्याला आम्ही देतच नाही. काय हे मौखिक परीक्षा घेत नाहीत, काय नाहीत, पैशावरचा सगळा खेळ चालतो. आणि आता बी आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, ह्यांची चौकशीच करा एकदा या RTOवाल्यांची, जाऊन द्या, होऊन द्या सस्पेंड झाले तर काय फरक पडत नाही कोणालासुद्धा. सर्वसामान्य लोकांना लुटायचं ह्यांचं खाली काम चाललेलं असतंय. आणि मग आता आणि त्या टेस्ट बी घेतात ना, पक्क्या लायसनच्या टेस्ट 2000 रुपये घेतात दहिसर RTOमध्ये, बिंदास टेस्ट बिस्ट काहीसुद्धा नाही. RTOवाल्यांचा हा धंदाच चालू झाला आहे राजरोसपणे, ह्यांना कोणी विचारणार नाही हो. जनतेनं आता व्हिडिओ RTO कार्यालयात गेला ना तुम्ही, मोबाईल चालू करून शूटिंगच करायचं सगळं, काय निघून जात लपडे बाहेर, त्याच्यात घालून जात त्या व्हिडिओत, आणि व्हिडिओ तात्काळ व्हायरल करायचं बघा. आणि हे स्पष्ट म्हणतायत आम्ही सगळे पेपर तपासून देतो, UP बिहारचं लायसन असलं तर आम्ही देत नाही, त्याला बिल्ला देत नाही, परमिट देत नाही. पण हे सगळी बिल्ला आणि परमिट हे ह्यांना देतात, कारण पैसा मिळतोय ना ह्यांना, पैसे खायचे धनाधन. आणि अशा RTO अधिकाऱ्यांना सस्पेंडच झाले पाहिजेत, हेही मात्र तितकंच खरं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ प्रत्येकानं लगेच शेअर करा, सगळ्यांना कळून द्या ह्यांचं लपडं जरा. ह्यांचं लपडं कळल्याशिवाय 50-50 अधिकारी सस्पेंड झाल्याशिवाय नाहीच सुधारणार हो हे. धन्यवाद.